वडगाव पोलिसांची कारवाई. सार्वजनिक ठिकाणी अंमली पदार्थ सेवन करणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल. वडगाव पोलीस ठाणे हद्दीत सार्वजनिक ठिकाणी अंमली पदार्थांचा वापर केल्याप्रकरणी एका व्यक्तीवर संबंधित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिकृत माहितीनुसार 20 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7च्या सुमारास वाठार कडोली मार्गावरील नवे पारगाव हद्दीत दत्त कॉलनीजवळील पानटपरीच्या आडोशास उघड्यावर एक व्यक्ती अंमली पदार्थांसारखे सेवन करीत असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर पोलिसांनी त्वरित कारवाई केली. तपासादरम्यान दिलीप रामचंद्र बोरगे, वय 50 वर्षे, राहणार नवे पारगाव, तालुका हातकणंगले हा व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी अंमली पदार्थ सेवन करीत असल्याची माहिती प्राप्त झाल्यानंतर त्याच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला. घटनास्थळावरून रंगीबेरंगी छापाचा कपडा, जळालेल्या माचीस काड्या आणि काळ्या रंगाची मातीची चिलीम असे साहित्य आढळून आले. कोणतेही आर्थिक मूल्य असलेला मुद्देमाल मिळालेला नाही. तक्रारीनुसार वडगाव पोलीस ठाण्यात संबंधित कायद्याखाली पुढील कारवाई सुरू आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक डिगोळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.